हे आमचे घाणेकर, देवेंद्र घाणेकर काम करत आहेत. झाडाला कुंपण.
पण नाही, नेट बांधता है.
हा नाही.
हाँ, वेल्डिंग का वो पाइप खड़ा कर रहा है.
<laughs> हे बघा, हे आमची शाळा आहे मराठी. हे बघा. नमस्कार, मी आलोय वरती असंच फेरफटका फटका मारायसाठी. हे बघा कोकणातली सुंदर, हे बघा हे कोकणातले काले अननस आहे, हे नारली, हे फुलं, हे बघा किती फुलं आली. आणि कोकणात अशी तांदूळ, हे तांदूळ आहे सुकत घातलं, धुवून सुकत घातलात. इकडे जे भाताची अडवी म्हणजे पेंडा आहे, भात झोडून झाल्यावर पेंडा आहे, त्याची अडवी आहे. हे बघा कसं आहे, सुंदर असं आहे बघा. हे आजूबाजू घर आहे. हे बघा कसं आहे. हे बघा अंगण्यात तुळस आहे. हे बघा वातावरण कसं आहे सुंदर. हा हे बघा गुरुवार आहे, घट मागणार बघा. हे बघा कसं आहे. आणि हा देवारा म्हणजे कोकणात असे आहे देवारा बघा, हे कोकणातलं आहे. घटमागा कसा आहे बघा.
हे बघा, आता आपण घरी जाऊया. हे बघा, हा रस्ता. आपण आता घरी जातोय. हे बघा, इकडनं आपण आता घरी जायचं आहे. आता घरी जाऊया. हे बघा, हे अशी घरं आहेत कोकणातली घरं. हे बघा, ह्याच्या पुढं शाळा आहे. हे बघा, हे आमची मराठी शाळा. ह्याचा पहिला आपण व्हिडिओ पाठवलेला आहे. हे बघा, हे शाळेतली मुलं आहेत. हे आमचे घाणेकर, देवेंद्र घाणेकर काम करत आहेत. झाडाला कुंपण.
बंद नहीं, नेट बनता है.
हा नाही.
हाँ, बिल्डिंग का वो पाइप खड़ा कर रहा है.
<laughs> हे बघा, हे आमची शाळा आहे मराठी. हा, चला घरी, आता आपण घरी जाऊया. बघा, आमची शाळेतली पोरं आले. चला, देवाच नाही. हा, चला आता आम्ही घरी जातो. हे बघा, शाळेत आता पोरं सुटली आहेत, अंगणवाडीतली पोरं.
हां, अजून दोघं जण गेलेच नाही. हे आमचं घर, हे बघा, हे घर आमचं. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ते शेअर करा, हां, लाईक करा. धन्यवाद. आपला व्हिडिओ एवढाच, आवडला तर शेअर करा. धन्यवाद.